तुमच्या हक्कासाठी, समाजाच्या प्रश्नासाठी तुम्हीही थेट कोर्टात केस दाखल करू शकता, ते म्हणजे P I L. P I L म्हणजे Public Interest Litigation, समाजाच्या हितासाठी दाखल केलेली केस. कोण दाखल करू शकतो? कोणताही नागरिक, एन जी ओ किंवा कोणतीही संस्था. कोठे दाखल करायची? हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही ही केस दाखल करू शकता. प्रक्रिया काय? एक, अर्जामध्ये समाजहिताचा मुद्दा नमूद करायचा, पुरावे व कागदपत्रे जोडायची, कोर्ट फी नॉमिनल भरायची, अर्ज थेट कोर्टात फाईल करायचा. पी I L म्हणजे समाजाच्या आवाजाला न्यायालयीन ताकद. अशाच कायदेशीर माहितीसाठी फॉलो करा माझा Instagram page M I Vaibhav Lubal official.